नर्मदे हर. तर गेल्या भागात सांगितल्याप्रमाणे अनघोरी गावात बटनबाई म्हणून एक होती बाई, ती आणि तिची बहीण दोघीजणी राहत होत्या. त्यांच्याकडे मी रात्री राहिले. गंमत म्हणजे त्यांच्या घराला दरवाजेच नव्हते. रात्री मी विचारलं, दरवाजे नाही आहेत तर कसं काय? कोई डरने की बात नाही है, कुछ नहीं होता है. म्हणून त्यांनी फक्त खाटा उभ्या करून ठेवल्या दरवाजाच्या इथे, म्हणजे कुत्रं मांजर वगैरे आतमध्ये येऊ नये म्हणून. आणि आम्ही शांत निवांत झोपलो, काहीही प्रॉब्लेम झाला नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी तिकडून आवरून निघाले. त्यांच्याकडे पाणी नव्हतं, त्याच्यामुळे एक किलोमीटर पुढे सोनादहार नावाचा आश्रम होता, तिथे गेले. तिथे मी सगळं आंघोळ वगैरे सगळं केलं, पूजापाठ केला, तिथून पुढे निघाले. आता सगळा पुढचा मार्ग अर्थातच किनाऱ्याने होता. तर किनाऱ्याने चालता चालता मध्ये एक परत असा बऱ्यापैकी थोडा रुंद असा ओहोळ लागला. तर पाणी वाहत होतं, त्याच्यातनं क्रॉस करायचा प्रयत्न केला, पण पाय घसरायला लागले म्हणून परत आले. थोडंसं निरीक्षण केलं, वरती असं वाटलं की थोडंसं कोरडं आहे, आपण तिकडनं जाऊ शकतो, म्हणून मी थोडीशी अशी वरती गेले आणि तिकडनं क्रॉस करायचा प्रयत्न केला, पण मला अंदाज अजिबात आला नाही. आणि मी पाय जो टाकला तो वरून असं जरासं माती किंवा असं होतं आणि खाली सगळा चिखल होता. पाय टाकला तो माझा उजवा पाय थेट चिखलात गेला. चिखलात गेला आणि म्हटलं ठीक आहे, हरकत नाही, आता पडलोय पण उठायला तर पाहिजे, म्हणून हाताचा जोर देऊन म्हटलं उठूया, म्हणून हात असा दाबला तर ते वरचं इतकं भुसभुशीत होतं की माझा डावा हात पण आतमध्ये गेला. म्हणजे डावा हात आणि उजवा पाय अशी मिळून मी त्या चिखलामध्ये पूर्णपणे फसले. मला काहीच कळेना काय करावं, ओरडावं, कोणाला हाक मारावी, काहीच सुचेना. तेवढ्यात सुदैवाने मागून एक मध्य प्रदेशच्या परिक्रमावासियांचा ग्रुप आला. तर त्यांना जोरात मी नर्मदे हर केलं. तर त्यातला एक जण आला आणि त्याचा हात द्यायला लागले तर हात पण पोचेना माझा, इतकी मी खाली होते. शेवटी माझा दंड होता, तो दंड मी त्याच्याकडे केला आणि त्याने त्या का दंडाच्या साहाय्याने मला अक्षरशः त्या चिखलात त्याने मला ओढून काढलं. ओढून काढलं. माझा दंड, कमंडल, ड्रेस सगळं चिखलाने माखलं होतं. मग बूट तर त्याच्यामध्ये एक गेलाच होता, मग दुसराही बूट मी तिथेच सोडून दिला. मग त्याने मला हात धरून पुढे आणलं थोडंसं आणि ओहोळ पार करून दिला. आणि मग त्याच्या ग्रुपमधला जो एक अजून एक परिक्रमावासी होता त्याच्या ताब्यात त्याने मला दिलं. मग त्या परिक्रमावासीने मला माईपाशी नेलं, उभं केलं. मला म्हणलं, मैया खडी रहना, हिलना मत. आणि त्याने अक्षरशः माझ्या सलवारला लागलेला चिखल, दंड, कमंडल, माझे पाय सुद्धा त्याने धुवून दिले. मला इतकी लाज वाटत होती. मी त्याला सारखी म्हणत होते की मी करते, मी करते. तो म्हणला, चुप रहो, खडी रहो मैया, हिलना मत बिलकुल. म्हणून त्याने अक्षरशः पूर्ण इथपासून सगळं माझे पाय बी स्वच्छ त्याने धुतले. आणि त्याचा ग्रुप थांबला होता थोडासा पुढे जाऊन, आम्ही तिकडे गेलो. बायका पण होत्या अर्थात ग्रुपमध्ये. मग त्यांनी एका झाडाखाली मला बसवलं, पाणी दिलं. खूप घाबरले होते मी, त्याच्यामुळे त्यांनी जरा शांत केलं आणि एक दहा मिनिटं विश्रांती घेऊन तिथे आम्ही मी त्यांच्याच बरोबर मग पुढे निघाले.
मग पुढे अजून आश्रम लागले, दुपारी भोजन प्रसादी झाली आणि बऱ्यापैकी मग अंतर त्या दिवशी आम्ही काटलं आणि संध्याकाळी आम्ही निमावर नावाचं एक गाव होतं तिथे पोचलो. तर तिथे पोचल्यावर आश्रम चांगला होता, मंदिर वगैरे पण छान होतं, पण सोय मात्र काहीच नव्हती तशी. म्हणजे डोलडाल आणि आंघोळीसाठी आंघोळीसाठी हातपंप होता, डोलडालसाठी बाहेर जायचं असेल त्यांनी सांगितलं होतं. त्याप्रमाणे सोय आहे असं कळलं, जी आहे ती मैयाची इच्छा असं म्हणून त्या दिवशी आम्ही तिथेच राहिलो. रात्री सदावर्त मिळालं, त्या बायकांनी स्वयंपाक वगैरे केला आणि जिथं आम्ही राहायला होतो म्हणजे झोपायला होतो तिथं अजिबात दिवा नव्हता. बाकीच्या ठिकाणी दिवे होते पण ते सतत येत जात होते, त्यामुळे अंधारातच सगळं पूजापाठ जेवण सगळं केलं आणि रात्री लवकर झोपले. सकाळी कोणीही उठायच्यात मी पहिली उठले, बाहेर जाऊन डोलडाल वगैरे सगळं करून हँडपंपावर आंघोळ केली आणि त्याच्यानंतर साडेसातला चहा वगैरे झाला आणि मग त्यांना म्हटलं मी पुढे निघते आता. ते मोठा ग्रुप असल्यामुळे ते जरा थोडेसे उशिरा निघणार होते, त्याप्रमाणे मी एकटीच पुढे निघाले आणि मग संदूक नावाचं एक गाव होतं तिथपर्यंत पक्का रोड होता आणि त्याच्यानंतर कच्चा रोड होता. कच्चा रोड घेऊन मी परत माईच्या किनाऱ्याला आले आणि तिकडून चालायला लागले. तर चालता चालता एक मला गुजरातचा परिक्रमावासी भेटला, मग त्याच्यासोबत जरा बोलणं वगैरे झालं आणि मग आम्ही दोघं एकत्र चालायला लागलो. मग पुढे दुधी नदी आणि माई यांचा संगम होता, तर दुधी नदी क्रॉस करायची होती, त्यालाही बऱ्यापैकी पाणी म्हणजे गुडघ्यापर्यंत वगैरे त्याला पाणी होतं, त्यामुळे तो जो गुजराती परिक्रमावासी भेटला त्याच्याच मदतीने नदी पार केली आणि पलीकडे पोचलो. आणि मग तिथून पुढे किनाऱ्याने वाटचाल करत करत पासी घाट नावाचा एक घाट होता तिथे थांबलो. तर त्याची आंघोळ राहिली ती म्हणून तो माईवर आंघोळीला गेला आणि मी आश्रमात शिरले. मग तिथे बालभोग मिळाला, काहीतरी पोहे वगैरे मिळाले आणि मग तिथून तिथे काही मराठी लोक भेटले मला. काहीतरी तिथे समारंभ वगैरे होता, काहीतरी कार्यक्रम होता, काहीतरी याग होतं किंवा यज्ञसारखं असं काहीतरी होतं. तर तिथे ती मराठी लोक काही आली होती, मग त्यांच्याशी जरा बोलणं चालणं वगैरे झालं, गप्पा झाल्या आणि मग तिथून मी पुढे निघाले. पुढे निघाले, थोडंसं अंतर चालले तर मागणं जोरात नर्मदे हर हाक आली. बघितलं तर तो गुजराती परिक्रमावासी तोच होता. मग आम्ही दोघं परत एकत्र चालायला लागलो. एकत्र चालता चालता पूर्ण सगळा किनाऱ्याने रस्ता होता, मध्ये बऱ्यापैकी किनाऱ्यापर्यंत आलेली शेती होती, मधनं अशी एक छोटीशी पायवाट होती, असे आम्ही चाललो होतो. तर आमच्या पुढे एक मध्य प्रदेशचा एक परिक्रमावासियांचा ग्रुप चालला होता आणि त्यांच्या त्यांच्यामध्ये म्हणजे आपल्यासारखी अशी आपण सॅक लावतो पाठीला तसं नाही, ते लोक डोक्यावर ओझं घेऊन चालतात आणि ते इतकं परफेक्ट ठेवलेलं असतं, छान बॅलन्स करून, त्यांचे हात मोकळे असतात, फक्त कमंडल दंड काय असेल ते हातात असतं आणि ते छान बॅलन्स करून चालत असतात. तर तो ग्रुप चालला तर त्यातली एक बाईक खूप हळूहळू हळू चालत होती, तर तिच्या डोक्यावर ओझं बरंच होतं, एवढं मोठं गाठोडं होतं तिच्या डोक्यावर, त्यामुळे तिला कदाचित ते दुपारची वेळ होती त्यामुळे तिला ते नीट चालता येत नव्हतं, त्यामुळे ती खूप हळूहळू हळू चालत होती. तर हा गुजराती बाबा जो होता तो तिच्यापाशी गेला आणि म्हणाला की माई, आपका ये जो ऊपर आपने लिया है वो मुझे दे दो, मैं लेता हूँ. म्हणून त्याचं स्वतःचं पाठीवर त्याची सॅक असताना त्याने त्या बाईच्या डोक्यावरचं ओझं स्वतःच्या डोक्यावर घेतलं आणि तो जवळजवळ दोन तीन किलोमीटर चालत होता. आणि तो इतका फास्ट चालत होता की काय विचारता सोय नाही. म्हणजे मला नवल वाटलं की एवढं ओझं घेऊन कसं काय हा माणूस चालू शकतोय. मग तो बराच वेळ पुढे गेला, मग त्याच्यानंतर दोन तीन किलोमीटर चालला, मग थांबला. मग त्या बाईचं त्याने ओझं परत दिलं, तिला वरती आणखी पैसेही दिले त्याने. त्याच्यानंतर परत पुढे चालायला लागला. पुढे अजून एक ग्रुप चालला, तर त्याच्यातही एक बाईचं त्याच्यातल्याही एका बाईचं ओझं त्याने असंच घेतलं स्वतःच्या डोक्यावर आणि परत तो दोन तीन किलोमीटर चालला. दोन तीन किलोमीटर चालला, मग त्याने त्या बाईला ओझं परत देऊन टाकलं. त्या गुजराती बाबाचा स्वतःचा पेट्रोल पंप होता आणि त्याला त्याच्या गुरुनी सांगितलं म्हणून तो परिक्रमा करत होता. तो म्हणला रोजचा मी एक पस्तीस चाळीस पंचेचाळीस किलोमीटर चालतो. एके दिवशी तर तो साठ किलोमीटर चालला होता. म्हणजे त्याची साधारण शहाण्णव सत्त्याण्णव दिवसांमध्ये त्याची परिक्रमा पूर्ण होणार होती. आणि त्याने खूप लवकर म्हणजे सप्टेंबरमध्ये चातुर्मासामध्येच त्याने परिक्रमा उचलली होती. तर मी त्याला म्हटलं की खरं तर चातुर्मासात उचलत नाहीत, मग तुम्ही असं का केलं? तर तो म्हणाला की माझ्या गुरुनी मला सांगितलं तुला आत्ता परा परिक्रमा करावीशी वाटते ना, मग तू आत्ताच सुरुवात कर. समजा चातुर्मास संपेपर्यंत तू थांबलास आणि तेव्हा तुला जर परत तुझी इच्छा नाहीशी झाली की आता मला नाही परिक्रमा करावीशी वाटत आहे, तर तुझा परिक्रमेचा जी तुला संधी आहे ती तुझी जाईल, त्यापेक्षा तुला आत्ता इच्छा आहे तर तू आत्ताच सुरू कर. म्हणून त्याने चातुर्मासातच परिक्रमा सुरू केली होती. आणि मला कौतुक वाटलं, म्हणजे माई रोज कुठले ना कुठले तरी आपल्याला एक नवीन शिकवण देत असते. आता त्या बाबाला त्या दोन बायकांचं ओझं उचलून काय मिळालं, तर अक्षरशः निस्वार्थ सेवेचं समाधान, एवढीच त्याची अपेक्षा होती. आणि ती त्याने ते मनातली इच्छा पूर्ण करून घेतली दुसऱ्याला मदत करण्याची. त्याला त्याच्यातनं काहीच मिळणार नव्हतं, तरी पण तो त्याने ती मदत केली आणि तो पुढे निघाला. मग पुढे आम्ही चालत होतो. मी जेव्हा चिखलात पडले होते तेव्हा मी माझे बूट तिकडेच राहिले होते, त्यामुळे माझ्याकडे एक एक्स्ट्रा बुटाचा जोड होता, तो मी घातला होता. आता तो नवीन बुटाचा जोड होता, तो माझा सवयीचा नव्हता, त्यामुळे मला पायाला त्याने चावायला सुरुवात केली आणि माझ्या पायाला एक एका बाजूला फोड आला, चांगला टपोरा एवढा फोड आला. तर त्याचं ते म्हणजे दुखणं ते सहन करत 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 मी चालायला लागले, पण माझा मग स्पीड कमी झाला. मग मी त्या गुजराती बाबांना सांगितलं की बाबाजी तुम्ही पुढे जा, कारण माझा पायाला फोड झालाय, मला त्रास होतोय, सो माझा स्पीड कमी झालाय, माझ्यामुळे तुमचा स्पीड नको कमी व्हायला, त्यामुळे तुम्ही पुढे जा. तर त्याप्रमाणे तो म्हणला ठीक आहे, हरकत नाही. मग तो पुढे गेला निघून आणि मग मी निवांत चालत राहिले एकटी. मग माई अशी खाली होती, वरून असा रस्ता होता, शेतं होती बऱ्यापैकी, पण माई सतत दिसत होती. माई दिसत असली की एक मनाला एक समाधान मिळतं, एक आनंद मिळतो. त्यामुळे तसं चालत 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 पुढे एक काठी नावाचं गाव आहे, तिथला आश्रम आहे, तर तिथे मी पोचले. साधारण दोन अडीच तीनच्या आसपास मी तिथं पोचले. तर पोचले तर त्या काठीगावची जी माताजी होती, जी व्यवस्था बघणारी जी होती, ती अतिशय तरुण, म्हणजे साधारण चाळीशीची वगैरे असेल आणि अतिशय गोडवा चेहऱ्यामध्ये, एक तेज होतं तिच्यामध्ये आणि सतत हास्य चेहऱ्यावर. इतकी ती छान माताजी होती, मला ती खूप आवडली. आणि खरं तर मी लेट आले होते, दोन अडीच झाले होते. त्याच्यानंतर माझ्या मागनं अजून परत आठ दहा माणसं आली. तरी तिने सगळ्यांना जेवायला वाढलं आणि ती म्हणली, हा आप शांती से बैठो, प्रसादी ले लो, तयार है सब. म्हणून जे काही होतं तिच्याकडे मे बी राहिलेलं ते तिने सगळं वाढलं. आणि खरं तर आश्रमातले लोक उशिरा आपण गेलो की कधी कधी काही लोक चिडतात, कारण त्यांचंही बरोबर असतं, त्यांना परत स्वयंपाक करावा लागतो किंवा त्यांना अंदाज येत नाही माणसांचा. त्यामुळे त्यांचं म्हणणं असतं की बारा साडेबाराला तुम्ही थांबा आणि जिथे कुठे आश्रम असेल काय असेल तिथं तुम्ही जेवून घेत जा, दोन अडीच पर्यंत ताणू नका. पण त्या दिवशी कदाचित ती परिस्थितीच अशी होती की मध्ये कुठलाही आश्रम लागला नाही आणि मी लेट पोचले. पण एवढी एक दहा पंधरा लोक लेट येऊन सुद्धा त्या माताजींच्या चेहऱ्यावर अजिबात रागाची भावना नाही किंवा काय हे लोक आत्ता आलेत, काय डिस्टर्ब करतात, काहीही नाही. तिने शांतपणे सगळ्यांना अगदी गोड बोलत तिने सगळ्यांना जेवायला वाढलं. मग तिच्याशी गप्पा वगैरे झाल्या. तिला खूप कौतुक वाटलं की एकटीच परिक्रमा कशी काय करते वगैरे सगळं, थोडीशी स्पेशल ट्रीटमेंट मिळाली एकटी असल्यामुळे. आणि ती म्हणली आजच्या दिवस तुम्ही इथं राहा. म्हटलं चालेल, हरकत नाही. मग मी त्या दिवशी तिथेच राहिले. तर ती सांगत होती की परिक्रमावासी भरपूर येतात, शंभर दीडशे दोनशे तीनशे पर्यंत सुद्धा कधी कधी परिक्रमावासियांची संख्या जाते, पण तरी आम्ही सगळ्यांना जेवायला वाढू शकतो. माईची खूप कृपा आहे, त्याच्यामुळे आम्हाला कधीही काही कमी पडत नाही. ती इतकी आनंदाने सांगत होती, मला खूप आवडली ती माताजी. त्यामुळे त्या दिवशी मी तिकडे राहिले. रात्री सुद्धा ऍक्च्युली असं बाजूला छोटंसं मंदिर होतं आणि त्या मंदिराच्या म्हणजे हनुमानाची मूर्ती आणि त्याच्या मागे जागा होती. तर आधी तिने मला सांगितलं तू तिथे आसन लाव आणि तिथे झोप. पण मग तिथे तसं उघड्यावर होतं ते, त्याच्यामुळे ती म्हणली रात्री थंडी वाजेल आणि कुत्री वगैरे पण येतात. त्यामुळे तिने नंतर मला आतमध्ये स्वयंपाकघरामध्ये तिने मला सांगितलं की आज तू इथं आसन लाव. बाकीचे जे परिक्रमावासी होते ते मोठा असा बाहेर व्हरांडा होता, तिकडे काही झोपले. पलीकडे एक अजून काहीतरी खोलीसारखं होतं, तिथं काही लोक झोपली. पण मला मात्र तिने सांगितलं की तू मात्र स्वयंपाकघरात झोप. तिथेच तिचीही बाजूला खोली होती, ती आणि तिची आई अशा दोघी जणी तिथं राहत होत्या आणि परिक्रमावासियांची त्या सेवा करत होत्या. तर खूप छान अनुभव होता तो की एक तरुण माताजी सगळं आयुष्यातली भौतिक सुख सोडून सेवा करते, आध्यात्मिक मार्गावर चालते. तर तिलाही खूप आनंद झाला. ती म्हणली मलाही खूप इच्छा आहे परिक्रमा करायची, पण अजून काही माईचं मला बोलवणं आलं नाहीये, पण लवकर येईल असं वाटतं मला आणि मी नक्की परिक्रमा करेन. दुसऱ्या दिवशी सकाळी आवरून मी पुढे निघाले. तेव्हाही तिने मला आग्रह केला की अजून एक दिवस थांबा. म्हटलं नाही, आता आज नाही थांबत, म्हटलं मी आता पुढे निघते. त्यामुळे तिथनं मी किनाऱ्यानेच परत वाटचाल सुरू केली. नर्मदे हर.